नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कोकणात मनसेला बसणार मोठा धक्का, राज ठाकरेंचा कट्टर समर्थक शिवसेनेच्या वाट्यावर. राज्यात आज पासष्ट नव्या कोरोनाबाधितांची नोंद, सक्रिय रुग्णसंख्या पाचशे सहावर, आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात नाट्यमय कलाटणी, निलेश चव्हाणने मैत्रिणीला ठेवले होते सोबत, तिच्याच मोबाईलचा केला होता वापर. मराठा समाजाची लग्नासाठी आचारसंहिता, हुंडा, प्री वेडिंगला विरोध, कर्ज काढून लग्न न करण्याचे आवाहन, वैष्णवी प्रकरणानंतर निर्णय. आणि उद्या I P एलचा अंतिम सामना, अहमदाबादला जाणाऱ्या विमानांचे भाडे पंचवीस हजार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचे प्रवेश वाढावेत यासाठी बीडच्या केज तालुक्यात नांदूरघाट ग्रामपंचायतीने एक अनोखा निर्णय घेतला आहे. शाळेत प्रवेश घेणाऱ्या आणि सध्या शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना ग्रामपंचायतीकडून पूर्णपणे कर माफ करण्यात येणार आहे. इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये स्थापना झालेली नांदूरघाट जिल्हा परिषद शाळा ही निजामकालीन असून इथे इयत्ता पहिली ते सातवी शाळा दोन हजार अठरा सालापर्यंत सुरळीतपणे सुरू होती. नंतर एक एक वर्ग कमी होत गेला आणि चौथीपर्यंतच वर्ग राहिल्याने शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आली. परंतु दीड वर्षांपूर्वी गावकरी आणि शाळा समिती यांच्या माध्यमातून शाळा जिवंत ठेवण्याचे प्रयत्न सुरू झाले. त्यामुळे पुन्हा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली. शासनाचा निधी, लोकसहभाग, ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या पुढाकारातून विविध भौतिक सुविधा निर्माण करण्यात येत आहेत. शाळेत विविध उपक्रम विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी राबवले जात आहेत. शाळेत सी सी टी व्ही बसवण्यात आले आहेत. दरम्यान जिल्हा परिषद शाळेत यंदाच्या नव्या शैक्षणिक वर्षात प्रवेश वाढावेत यासाठी ग्रामपंचायतीने नवा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचा ग्रामपंचायतीचा संपूर्ण कर माफ करण्यात येणार आहे. यामुळे शाळेत प्रवेश वाढण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारे कर माफीचा निर्णय घेणारी नांदूरघाट ग्रामपंचायत ही जिल्ह्यातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. आणि आता पाहूयात उद्या दिनांक तीन जून लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेले आवाहन.
नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. दरवर्षीप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, माझा नेता आणि माझा पिता आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीचा दिवस आलेला आहे. तीन जून हा दिवस उजडूच नये असं आपल्यासारख्या लाखो लोकांना वाटतं, पण त्या दिवशी मुंडे साहेबांच्या विचारांचं स्मरण करून त्यांच्या विचारांवर चालण्याची शपथ घेऊन अनेक लोक गोपीनाथ गडावर येऊन ऊर्जा घेतात. परंपरेप्रमाणे ढोक महाराजांचं कीर्तन आणि जेवढे लोक येतील त्यांचं भोजन हा मुंडे साहेबांचा पारिवारिक कार्यक्रम आहे. मी आपल्या सर्वांना दरवर्षीप्रमाणे निमंत्रण देते. आपण सर्वांनी तीन जून रोजी गोपीनाथ गडावर सकाळी अकरा वाजता आवर्जून यावे.
आणि आता बातमी रिटायर्ड शिक्षिकेच्या फसवणुकीची. अंबाजोगाई येथील अरुणा राम अहिरे वय पासष्ट वर्षे या निवृत्त शिक्षिकेला डिजिटल अरेस्ट करून तब्बल त्र्याऐंशी लाख रुपये उकळले आहेत. एकवीस ते एकोणतीस मे दरम्यान हा प्रकार घडला. तुमच्या आधार क्रमांकावर खरेदी करण्यात आलेल्या सिम कार्डद्वारे मनी लॉन्ड्रिंग आणि अतिरेक्यांना फंडिंग झाले आहे अशी भीती सायबर भामट्यांनी त्यांना दाखवली. या संदर्भात I P S अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्याशी बोलून तुम्हाला मदत करतो असे सांगत भामट्यांनी वेगवेगळ्या खात्यांवर पैसे जमा करण्यास भाग पाडले. तब्बल त्र्याऐंशी लाखांची रक्कम जमा करण्यासाठी या महिलेने सोने व घर गहाण ठेवावे लागले. शिवाय निवृत्तीच्या रकमेची पासष्ट लाख रुपयांची एफ डी देखील मोडली. दिनांक वीस मे रोजी त्यांना अनोळखी क्रमांकावरून कॉल करून मी महाराष्ट्र पोलीस संजय पिसे बोलतो आहे असे भामट्याने सांगितले. नंतर हिंदी भाषेत संदीप नावाचा व्यक्ती बोलला, तुमच्या आधार कार्डवरून सोळा एप्रिलला दुसरे सिम कार्ड घेतले गेले आहे. या सिम कार्डच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग व अतिरेक्यांना फंडिंग झाली आहे. तुम्ही तीन दिवसात सर्व सहकार्य करा, आम्ही तुम्हाला यातून सोडवू. यासाठी आम्ही विश्वास नांगरे पाटील यांना स्पेशल विनंती केल्याचा विश्वास भामट्यांनी दिला. तसेच तुम्हाला डिजिटल अरेस्ट केल्याचेही सांगितले. दिनांक एकवीस ते एकोणतीस मे दरम्यान अरुणा यांना सातत्याने फोन आणि व्हिडिओ कॉल करत त्यांच्यावर दडपण आणले जात होते. दिनांक तीस मे रोजी गुन्हेगारांनी व्हॉट्सॲपवरून त्यांना ब्लॉक केले आणि फोन देखील बंद केला. त्यानंतर त्यांना फसवणूक झाल्याचे लक्षात आले आणि त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात जाऊन एका मोबाईल धारकावर शनिवारी गुन्हा दाखल केला. अशा प्रकारच्या फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी संचार साथी नावाच्या ॲपवर जाऊन आपल्या नावावर किती मोबाईल नंबर कार्यरत आहेत याची माहिती घेऊन सर्वप्रथम कॉल आला असता किंवा व्हिडिओ कॉल आला असता त्याबाबत कुटुंबातील सदस्यांना किंवा पोलिसांना माहिती दिल्यास अशा प्रकारच्या फसवणुकीपासून स्वतःला वाचवले जाऊ शकते. खामगाव पंढरपूर पालखी सिमेंट महामार्गावर माजलगाव तेलगाव दरम्यान ठिकठिकाणी भेगा पडलेल्या असून या भेगांमुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. काल दिवसभरात दोन वेगवेगळ्या अपघातात एकूण सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. खामगाव पंढरपूर या पालखी महामार्गावरील तेलगाव माजलगाव दरम्यान रविवार दिनांक एक जून रोजी दुपारी एका अपघातात एक मोटारसायकलस्वार जागीच ठार झाला, तर त्याच दिवशी रात्री साडे अकरा वाजता भीषण अपघात होऊन त्यात चार जण जागीच ठार झाले तर एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. इतर जखमींना माजलगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की आयशर टेम्पोने ॲटोला धडक दिल्यानंतर ॲटो हा जवळपास पन्नास ते साठ फुटापर्यंत फरफटत गेला. त्यामुळे चार जण जागीच ठार झाले. तर माजलगाव तालुक्यातील भाटवडगाव येथील काही लोक हे ॲटोने रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान तेलगावहून माजलगावकडे जात असताना ते नित्रूड येथील एका पेट्रोल पंपासमोर आले असता विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका आयशर टेम्पोने ॲटोला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये ॲटोमधील फारुख चांद सय्यद व त्यांची पत्नी सय्यद शबाना फारुख व शेख नोहिद एजाज आणि फैजान हे चार जण जागीच ठार झाले, तर फरहान अनवर पठाण वय चोवीस वर्षे यांचा आज सकाळी संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर आयशर चालक घटनास्थळावरून पसार झाला, तर अपघाताची माहिती मिळताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव ढाकणे यांच्यासह पोलीस कर्मचारी महेश साळुंके, खलील मोमीन, सचिन गायकवाड, रामदास बनसोडे, चामनर आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. बीडचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला सशक्तीकरणावर आधारित असलेला सामाजिक चित्रपट वामा लढाई सन्मानाची हा सलग दहाव्या दिवशी देखील बीड येथे हाऊसफुल आहे. भोजपुरी सिनेमाचे सुपरस्टार आणि बीडचे सुपुत्र डॉक्टर महेश कुमार वनवे आता महाराष्ट्रभर बीडचे नाव रोशन करत आहेत. मागच्या काही दिवसांपासून काही दुर्दैवी घटनांमुळे बीडकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जात होते, मात्र आता सर्वत्र वामा या चित्रपटाच्या घवघवीत यशामुळे आपल्या बीडचा हिरो महाराष्ट्रभर बीडचा डंका वाजवत आहे. तनिष्का सिनेमा टॉकीज बीड येथे दररोज सायंकाळी सातचा शो आहे, तरी बीडकरांनी वामा चित्रपट पाहून मनोरंजनासोबतच एक नवीन दृष्टिकोन अनुभवावा असे आवाहन या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रेक्षकांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.